तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. आपण आलो आता बी एम सी ग्रुप उंबरवेडे या इथं शर्ती बघायला आलो आहे. इकडे आपला आलाय बच्चा भाई आलाय, इकडे कमबॅक करायचे भाई ना. आमच्या गाड्या जमल्या, इकडे सचिन भाई पण आलाय. गाड्या जमल्यात आमच्या बॅनरवर गाड्या जमलेल्या वासरांच्या. आता जातो बैला काढल्यात तर जातो वासरांच्याकडं, दाखवतो कसं काय असतं नियोजन वगैरे. चांगले चांगले बैल आल्यात एकदम, मेहबूब वगैरे आल्या, दाखवतो तुम्हाला दिसत बैला. तर भेटू ना, चला जातो आता बैला बिला चुकतो ना, मग दाखवतो कोण कोण जिंकतंय कोण कोण हरतंय त्या. चला आपला ह्यो पण आलाय, रॉबिन भाई पण आलाय, त्याची पण गाडी जमले भाई. एकदम पब्लिकनी पलतो, कोणचा पायरा बिरा भाई चांगला असेल ना तर भाईला शंभर टक्के पायरा द्या भाई. बघ रॉबिन भाई आलाय, आजारामध्ये होता ना तिकडे मुरबाड एक्सेस बच्चा भाई आलाय आपला. हे बघा इकडे रॉबिन भाई पण आलाय, दाखवतो तुम्हाला ना. आता मी जातो खाली, चला मित्रांनो तर दाखवतो तुम्हाला भाई ना. भरपूर असे बैल आला चांगले चांगले, मी मग हिंडलो पण दाखवले नाही बैला. इकडं बा बांधलेलं तर बघू कोणकोणते नंदी चांगले चांगले आले, सर्वांचे बैल चांगलेच आहेत. तर दाखवतो तुम्हाला, भेटा असेच कंटिन्यू. इकडं आलाय रॉबिन, इकडं भुशाबाई पण स्नॅप बिप टाकतो काय भाई. चला मग भेटतो, दाखवतो तुम्हाला. चल भुशाबाई, तर भेटा मग. कुठून आलाय, कोणता नंदी आणलाच, कसं काय नियोजन आहे?
कशी होली भिवंडी? बंट्या. नियोजन आहे चांगलं आहे.
बेस्ट ऑफ लक, गुलाल वगैरे घ्या.
Thank you.
इकडे मित्रांनो बघू शकता बंटा भाई मस्त आराम भाई करतो, फिटनेस बघू शकता एकदम खतरनाक बसलाय बघा बंटा भाई. तर मित्रांनो ब shyam shelavale बऱ्याच दिवसानंतर ना आपला मेहबूब आलाय मैदानामध्ये, तर दाखवतो तुम्हाला मेहबूब भाई आलाय. बघ कानाशेठ पाटील यांचा चिर्लेकरांचा आपला भाई मेहबूब आलाय. हे बघ मित्रांनो समोरच बघू शकता सध्या बिनजोडमध्ये चर्चेत असणारा सलग पाच वर्ष बिनजोड ज्या बैलाने गाजवली असा मेहबूब आलाय आपला सर्वांचा लाडका. आणि एक चांगले असे मैत्रीपूर्ण गाडी आज या मेहबूबची गाडी आपल्याला मित्रांनो पाहायला भेटणार आहे. इकडे त्यांचे पूर्ण सहकारी मस्त आराम वगैरे नियोजन वगैरे चाललं आहे. मित्रांनो बघू शकता आपला मेहबूब बऱ्याच दिवसानंतर आजारपण आजारपणातून उठून आज एक चांगला असा विजयाचा गुलाल घेणार आहे मेहबूब आपला तीन हजार सहा. तर मित्रांनो भेटा मेहबूब. का नमस्कार, हा कसा काय आजचा आपला सरदारचं नियोजन?
नमस्कार. आहे बिनजोडची गाडीचं.
बिनजोडची गाडी किती वाजता निघले घरातून?
घरातून अकरा वाजता निघलो.
कसं काय आजचं नियोजन आहे, चांगलं नियोजन आहे का?
नियोजन एकदम जोरात आहे.
आपल्या बैलाबद्दल काय बोलू शकता सरदारबद्दल?
तर गाडी ते करणार म्हणजे करणार.
शंभर टक्के.
हां, शंभर टक्के.
कोणत्या साईडून बोलतो आपला सरदार?
दोन्ही साईड आतून.
दोन्ही साईडून आतून. बेस्ट ऑफ लक काका, नक्कीच गुलाल वगैरे घ्या. मित्रांनो बघू शकता कशिवली एक्सप्रेस shyam shelavale सरदार भाई आला आपला.
काय नाव तुमच्या याचं?
बघा एकदम खतरनाक रंगवलं भाई ना, एकदम बिनजोडची मैत्रीपूर्ण गाडी मित्रांनो पाहायला मिळणार आहे आपला सरदार भाईची.
मित्र नमस्कार.
नमस्कार.
अं, कुठून आलाय?
कल्याण.
अं, कोणता नंदी आणलाय आज?
दुडकी.
दुडके आणले मित्रांनो, बघू शकता सध्या बिनजोडमध्ये चर्चेत चर्चेत असणारा दुडकी शेठ. इकडे नियोजन वगैरे चाललंय त्यांचा, बघू शकता दुडकी.
त्यांच्या मामाला घ्या.
मामा काय बोलता, काका बरे आहेत ना?
बरे.
अं, कसं काय नि- नियोजन आहे आजचा?
आता आहे नियोजन.
अं, किती वाजता निघले घरातून?
घरातून बा अकरा वाजता निघलो.
अं, नक्कीच दादा, एक कुठेतरी एक विजयाचा एक गुलाल घेऊन जा आज उंबरवेडे मैदानातून. दुडके आले मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो समोर जो बघू शकता आज सध्या बिंजोडमध्ये चर्चेत असणारा फडकेपाडा एक्सप्रेस मारी भाई आलाय. भाई कसा काय नियोजन आहे आजचा?
आजचा आहे सावले.
सावलं आहे का? एक मित्रांनो चांगले एक बिनजोड पाहायला मिळणार आहे माई मारी भाई आणि सावल्याची गाडी पलताना मित्रांनो प- भेटणार आहे. बेस्ट ऑफ लक मित्रा.
भाऊ, जीपीटी कॉलेजच्या पुढे गाव येतोच ना फडकेवाडा?
हो मारी.
तिथे येतो ना मी.
मित्रांनो उंबरवेडे मैदानात आपला भाई सण भेटला. भाई कुठून आलाय?
सावरा.
अं, कोणता नंदी आणलाच?
बावरे.
बावरे आणलाय. काय बोलू शकता आपल्या बैलाबद्दल?
काय बोलू बैलाला काय
नियोजन वगैरे कसं आहे आजचा?
आहे डोकी आहे.
दुडके आहे का मित्रांनो? बेस्ट ऑफ लक मित्रा, गुलाल वगैरे घ्या. मित्रांनो बघू शकता बाईचा निस्वार्थ प्रेम चाललंय आपल्या बैलावर. इकडे बैल पण एकदम शांत बसलाय. हे बघा मित्रांनो, बाई आपला इकडे मित्र भेटले. बाई काय बोलतो, कोणता नंदी आणल्याच?
दुडकी.
दुडके आणल्या. कसं काय नियोजन वगैरे कसं काय?
काय नाही, बरं आहे.
एकदम बेस्ट ऑफ लक बाई. काय मग आज सुट्टी मारली का? सुट्टी मारली ना आज बोलतात यायला ना आज एकच बैलगाडा शर्यत. हा, ना आज एकच बाई. बाई चॅनलला सपोर्ट कर आपल्या, व्हायरल करून टाक बाई श्यामबाईला. आणि इकडे भुषा बाई आमचा इंटाई. हो बाग मित्रांनो समोर जो बघू शकता अं, आपला फायर भाई आलाय वांगणीकरांचा, एकदम ॲग्रेसिव्ह बघा ना, फिटनेस बिटनेस एकदम डेंजर आहे भाई. हे बघा कसा डरकाल्या पडतो. आज बोलतो गुलाला मालकाला घेऊनच द्यायची. हे इकडे इकडे नंदी बघा किती ॲग्रेसिव्ह आहे बाई. बाबा गर्दा बघा, वशीन बिशीन एकदम बाई ना डेंजर, एकदम खतरनाक. तर काहीच आता आपण चाललोय खाली सुट्टीला. आणि इकडे बघू शकतो हे बघा गाड्या धावत्यात जाम. तर चाललोय आता आम्ही खाली. आपले बैलाच्या जिंकले, चैत्या जिंकला, अं, आपला कोण बैजा पण जिंकला नवीन खरेदी, बच्चा पण जिंकला. बऱ्याच दिवसानंतर कमबॅक झाला भावाचा आपल्या, म्हणजे बच्चा शेटचा कमबॅक झाला. इकडे भुषाबाई पण आहे. आता एकच राहिला आहे रॉबिन, ती पण गाडी बॅनरवर जमली आपली. अं, ते काही विरुद्ध गाडीवाले आहेत ना, ते म्हणजे त्यांचा खाली गेलाय वाटतं बैलपालाला. तर चला जातो. पब्लिक आहे नाही पेक्षा आता काय बोलायचा, बैलगाड्याचा नाद आहे, ज्याला ज्याला आहे तो येतो. आपला नाही सुट्टीचा नाद, मग आपण सुट्टीलाच चाललोय बाई. चला मग जातो, मग सुट्टी दाखवतो. कोणती गाडी आली बघा मित्रांनो, गावठी कसा साज पडतो इकडे अरुण ड्रायव्हर. अरे अरुण हाडस हे बघा अरुण मित्रांनो.
बाई अशा शर्ती आपण बघतो. तर चला जातो आता आपण.
ती तर सुंदरी कर.
कोणते बैल आहेत काय आम्हाला माहित नाही. तिकडे चाललोय आता आम्ही खाली. इकडे बाई इकडे आला बैला केला सोडून. हे बघ, हे एक बाई इकडे चालले ना आता. तर चला जातो आता, दाखवतो तुम्हाला काय ना. एकच बैलगाडा शर्यत एक सुट्टी असते, ती पण अशी झक मारून आम्ही इकडे शर्ती नाही तो काय बोलू शकतो. हे बघ याला बघ काय उचलून घेतलं बाईला. हे बघ हे बघ ना आता बाबा बघ काय शर्ती बघतो.
आले तर काय करू आता?
हे बघ बिनजोडची गाडी आली इकडे मित्रांनो. हे बघ बाबूला घेतलेला आहे. तर मित्रांनो आता तर पोचलो घरी, आंघोळ वगैरे धुलो ना, मग ब्लॉग एंड करायचं राहिले. तर व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच सपोर्ट राहू द्या चॅनलला. Love you.